सिल्लोड सोयगाव विधानसभा उबाठाचे उमेदवार सुरेश बनकर यांचा भाजपामध्ये प्रवेश. आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दुपारी एक वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड सोयगाव उबाठाचे उमेदवार सुरेश बनकर यांनी भाजपाच्या विविध पद अधिकाऱ्यांच्या समक्ष आज संभाजीनगर येथे भाजपामध्ये प्रवेश केला आहे. त्यांनी विधानसभासाठी सिल्लोड सोयगाव विधानसभामध्ये उबाठाच्या वतीने तिकीट घेत विधानसभा लढवली होती, मात्र काही कमी मताने त्यांचा पराभव झाला होता. त्यांनी आज भाजपाच्या उच्च पद अधिकारी रावसाहेब दानवे व तसेच काही पद अधिकाऱ्यांच्या समक्ष त्यांनी आज पुन्हा भाजपामध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या भाजपामध्ये प्रवेश होताच सिल्लोड तालुक्यातील गोळेगाव इथे नागरिकांनी मोठ्या उत्साहाने इथे जल्लोष काढून त्यांचा सत्कार केला आहे व त्यांनी पुन्हा भाजपामध्ये आल्याने भाजपाच्या पदाधिकारी सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील ज्ञानेश्वर मोटे, इद्रिस मुलतानी व तसेच विविध पदाधिकाऱ्यांनी त्यांनी पुन्हा भाजपामध्ये आल्याने त्यांचं जल्लोषात स्वागत केलं आहे, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे.